नमस्कार, मी Ganesh Khamkar. आज मी तुम्हाला आमचा खूप सुंदर असा प्रोजेक्ट जो आम्ही डेव्हलप केला आहे त्या संदर्भामध्ये माहिती सांगणार आहे. The Konkan Villas या प्रोजेक्टचं नाव आहे. The Konkan Villas या प्रोजेक्टचं नाव ठेवण्याचं कारण प्रॉपर टिपिकल कोकणी वाडीमध्ये राहण्याचा तुम्हाला आनंद मिळाला पाहिजे अशा प्रकारे आम्ही हा प्रोजेक्ट डेव्हलप केला आहे. खूप मनापासून हा प्रोजेक्ट आम्ही तुमच्यासाठी डेव्हलप केलेला आहे. याच्यामध्ये चारी बाजूने चिऱ्याचं कंपाऊंड आम्ही करून दिलेलं आहे. आतमध्ये काजूची मोठी 4 झाडं आहेत, नारळाची काही झाडं आम्ही प्लांटेशन्स केलं आहे, अजून काही नारळाची झाडं आम्ही प्लांटेशन्स करतोय. प्रॉपर वाडी बनवून आम्ही तुम्हाला हा Plot देणार आहोत. याच्यामध्ये 6 नारळाची झाडं असेल, 2 आंब्याची झाडं असेल, 2 फणसाची झाडं असणार आहेत, 4 काजूची झाडं असणार आहेत आणि 20 सुपारीचे प्लांटेशन्स आम्ही या प्रोजेक्टमध्ये आपल्याला झाडं लावून देणार आहेत. आणि खालती लिली, चाफा, रातराणी, पारिजात, जास्वंद असे वेगवेगळे फुलझाडांचं पण प्लांटेशन्स आम्ही करणार. म्हणजे तुम्ही जेव्हा या प्लॉटमध्ये राहायला याल त्या टायमिंगला तुम्हाला प्रॉपर कोकणी ना वाडीचं फिलिंग तुम्हाला या प्लॉटमध्ये येणार आहे. इथे आमच्याकडे 2.5 गुंठ्यापासून 6 गुंठ्यापर्यंत प्लॉट्स अवेलेबल आहेत. खूप रिझनेबल रेटमध्ये आम्ही ही प्रॉपर्टी देतो. याच्यामध्ये चिऱ्याचं कंपाऊंड, प्लांटेशन्स, पाण्याचं कनेक्शन, लाईटीचं कनेक्शन, सोलार लाईट्स, इंटरनेट, डांबरी रोड, स्ट्रीट लाईट्स या सगळ्या गोष्टी आम्ही याच्यामध्ये आपल्याला करून देणार आहोत. खूप रिझनेबलमध्ये देणार आहोत. तुम्ही इथे तुमचं छोटंसं Plot विकत घेतलात तर 3-3.5 गुंठ्याचा Plot आकार घेतलात तर ह्यांना साधारण 6.5 लाख रुपयापासून 7.5-8 लाख रुपयापर्यंत तुम्हाला प्लॉट्स मिळणार आहे. आणि तुम्ही इथे तुमचं घर बांधायचं प्लॅनिंग केलं तर साधारण ह्यांना घर 15 लाख 7-8 ते 10 लाख रुपयापासून ह्यांना 15 ते 20 लाख रुपयापर्यंत तुम्ही इथे घर बांधू शकणार आहात. तर अगर एक ॲव्हरेज आपण कॅल्क्युलेट केलं तर एक साधारण 1 BHKचं घर आणि एक छानपैकी छोटंसं घर असं एक 15 ते 16 लाख रुपयाच्या बजेटमध्ये तुम्हाला घर विथ Plot मिळू शकणार आहे या प्रोजेक्टमध्ये. तर या प्रोजेक्टला नक्की व्हिजिट करा. हा डोकरोली या गावामध्ये आहे. सावर्ड्यापासून सावर्डा रेल्वे स्टेशन फक्त 5 किलोमीटर आणि सावर्डा मेन हायवे जो मुंबई गोवा हायवे तो 8 किलोमीटर आपल्या प्लॉटपासून आहे. आणि आपल्या इथं मस्त मोठा एक ॲग्रिकल्चर कॉलेज आहे, ते आपल्या प्लॉटपासून फक्त 2 किलोमीटर अंतरावरती आहे. त्या प्लॉटला व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा आणि लवकरात लवकर विकत घ्या.
खूप सुंदर पद्धतीने आम्ही हे प्रोजेक्ट डेव्हलप केलेलं आहे. आपला टोटल 55 प्लॉटचा आपला हा the Konkan Villas हा प्रोजेक्ट आहे. प्रॉपर गावामध्ये राहण्याची फिलिंग तुम्हाला इथे येऊ शकेल अशी ही प्रॉपर्टी आहे. संपूर्ण डेव्हलपमेंट झालेलं आहे. चारी बाजूने चिऱ्याचं कंपाऊंड, प्लांटेशन्स आम्ही ऑलरेडी केलेलं आहे आणि अजून काही प्लांटेशन्स आम्ही इथे करून देणार आहोत तुम्हाला. तर याच्यामध्ये प्रत्येक प्लॉटमध्ये 6 नारळाची झाडं, 20 सुपारीची झाडं असणार आहेत तुम्हाला. 4 मोठे काजूची झाडं ऑलरेडी आहेत इथे. नारळाचे पण झाडं प्लांटेशन्स केलेले आहेत. 2 फणस आहे, हापूस आंबा एक आणि एक रायवळ आंब्याचा प्लांटेशन्स केलेला आहे इथे.
आणि आम्ही इथे फळझाडांचं पण प्लांटेशन्स आपण करून देतो आहे. प्लस पूर्ण प्रोजेक्टमध्ये चारी ह्यांना 24 तास पाण्याचं कनेक्शन असणार आहे. झाडांना ड्रीप इरिगेशन्स आम्ही करून देतो आहे. इथे लाईटीचं कनेक्शन आहे, डांबरी रोड आहे. असं संपूर्ण तुम्हाला छानपैकी असं कोकणी घर किंवा बंगलो किंवा विला बांधण्यासाठी असं मस्त टिपिकल Plot डेव्हलप केलेला आहे इथे. तर या प्लॉटमध्ये आम्ही तुम्हाला या सगळ्या ॲम्युनिटीज देणारच आहे. प्लस ह्याच्याबरोबर यांना गेट समोर पूर्ण प्लॉटला 15 फुटाचा लोखंडी गेट असणार आहे. असं संपूर्ण एकदम सिक्युअर्ड प्रॉपर्टी आम्ही आपल्यासाठी केलेली आहे. अगर तुम्हाला तुमचं स्वतःचं गावामध्ये घर पाहिजे असेल आणि ह्यांना तुम्हाला इथे गावात घर बांधून राहायचं असेल तर अशी ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी खूप सुंदर आहे. आजूबाजूला पक्षी प्राण्यांचे आवाज खूप सुंदर पद्धतीने इथे येत असतात रेग्युलरली. आणि ह्यांना मेन सिटीपासून म्हणजे अगर ह्यांना मुंबई गोवा हायवे पकडलं तर 8 किलोमीटर मुंबई गोवा हायवे आहे. आणि सावर्डा रेल्वे स्टेशन अगर आपण पकडलं तर साधारण 5 किलोमीटरवरती सावर्डा रेल्वे स्टेशन आहे. इथे एक मोठं ॲग्रिकल्चर कॉलेज आहे. ते ॲग्रिकल्चर कॉलेज आपल्या इथनं फक्त 2 किलोमीटर अंतरावरती आहे. तर अशा सुंदर प्रॉपर्टीमध्ये अगर तुम्ही तुमचं छोटंसं घर, विला, बंगलो असं काहीही बांधलं तर तुम्ही ते बांधून राहू शकता. अशी ही प्रॉपर्टी आहे. खूप सुंदर पद्धतीने डेव्हलपमेंट केलेली प्रॉपर्टी आहे आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये आम्ही आपल्याला ही प्रॉपर्टी देतो आहे. तर नक्की या प्लॉटला व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा, लवकरात लवकर ही प्रॉपर्टी विकत घ्या.
खूप सुंदर Plot आहे ना. या प्लॉटमध्ये तुम्ही छानपैकी तुमचं कोकणी घर, विला, बंगलो काहीही बांधून राहू शकता अशी ही प्रॉपर्टी आहे. अमेझिंग डेव्हलपमेंट आम्ही केलेलं आहे आणि अजून भरपूर सारी डेव्हलपमेंट आम्ही याच्यामध्ये करून देणार आहोत. तर या प्लॉटला नक्की व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा आणि विकत घ्या. आम्ही तुम्हाला सांगितलंच आहे की प्रॉपर्टी 2.5 लाख रुपये गुंठ्यानी आहे, स्लाइटली निगोशिएबल होणार आहे. त्या प्लॉटला व्हिजिट करून प्रॉपर्टी व्हेरीफाय करून विकत घ्या. तर तुम्ही आमच्या Konkan Property Expoच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर Konkan प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा. व हा व्हिडिओ लाईक व भरपूर लोकांना शेअर करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.